Vitthal आमचा निजांचा, सज्जन सोयरा जीवांचा, माय बाप चुलता बंधू, अवघा तुझसी संबंधू, उभय कुळी साक्ष तुची, माझा मातुळ पक्ष, समर्पिली काया तुका म्हणे पंढरी राया. नमस्कार, मी जान्हवी सावंत. Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत. नातेपुते येथून निघालेली माऊलींची पालखी पुरंदावडे येथे आली. भर उन्हामध्ये माऊलींचे वारकरी पुरंदावडेच्या मैदानामध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्याची वाट पाहत होते. जेव्हा पालखी मैदानामध्ये आली तेव्हा अवघा आसमंत ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषाने दुमदुमून गेला. रिंगण सोहळ्यासाठी मैदान सुशोभित करण्यात आलं होतं. झेंडेकऱ्यांनी मैदानात चार फेऱ्या मारल्या. पाचव्या फेरीला माऊलींच्या अश्वाने मैदानात धावायला सुरुवात केली. पाठोपाठ चोपदारांचा अश्व होताच. माऊलींच्या अश्वाची दौड झाली आणि अश्वाच्या पायाखालची माती कपाळी लावण्यासाठी वारकऱ्यांची एकच झुंबड उडाली. अशा पद्धतीने माऊलींचं पहिलं उभं रिंगण पुरंदावडे येथे पार पडलं. नातेपुते येथून निघालेली माऊलींची पालखी पुरंदावडे येथे आली होती. माऊलींच्या पालखी सोहळा नातेपुतेहून निघाला आणि माळशिरस मुक्कामी पोहोचला. दरम्यानमध्ये पुरंदावडे या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातलं पहिलं गोल रिंगण पार पडलं. या सोहळ्याच्या ठिकाणावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहुयात.
Jai Hari Vitthal. मी आता पुरंदवडेमध्ये आहे आणि पुरंदवडेमध्ये थोड्याच वेळामध्ये माऊ माऊलींच्या पालखीचा रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. मी आता ज्या ठिकाणी आहे याच ठिकाणावरून माऊलींचे अश्व या रिंगणामध्ये घौडदौड करतात आणि ही जागा मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. नेहमी या रिंगणांविषयी उत्सुकता असते सगळ्यांनाच की रिंगण ची जागा कशी असते आणि रिंगणामध्ये ज्या वेळेला सगळे वारकरी धावतात किंवा अश्व धावतात तर तो एक नयनरम्य सोहळा असतो आणि तो सोहळा बघण्यासाठी म्हणून खूप मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. वारकऱ्यांच्या पाल पालखी मार्गातला किंवा वारी मार्गातला हे जे काही सात एकूण रिंगणं पार पडतात, ही सात रिंगणं सगळ्यांच्यात औत्सुक्याचा विषय असतो नेहमी.
त्यांना ही रिंगणं बघायची असतात, त्यांना ही रिंगणं अनुभवायची असतात आणि माऊलींचा हा रिंगण सोहळा जो आहे हा रिंगण सोहळा सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आत्ता आपण ज्या मार्गातून चालतोय हा इथेच ही रिंगणं पार पडतात आणि हाच तो रिंगणाचा ट्रॅक तुम्हाला दिसत असेल, दोन बाजूला आखलेला आहे आणि याच ट्रॅकमधून या ट्रॅकच्या दोन्ही बाजूला वारकरी मंडळी उभी राहतात, अलीकडे आणि पलीकडे, आणि हे गोल रिंगण आहे आणि हे पहिलं गोल रिंगण आहे, त्यामुळे या पहिल्या गोल रिंगणाची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांना आहे आणि त्याच्यामुळे आत्तापासूनच या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये दिंड्या आता यायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आपण त्या प्रत्यक्षात मैदानावरती आहोत, ज्या मैदानावरती आज पुरंदवडेचं हे गोल रिंगण पार पडणार आहे. कॅमेरामॅन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पुरंदवडेवरून.
माऊलींचा पालखी सोहळा जेव्हा रिंगणासाठी येणार असतो तेव्हा त्या रिंगणाच्या ठिकाणी उत्साहाचं वातावरण असतं. हरिनामाच्या जयघोषात वारकरी तल्लीन होतात. ज्ञानबा तुकारामच्या जयघोषानं आसमंत दुमदुमून जातो. चला तर मग आपणही आनंद घेऊया या आनंद सोहळ्याचा. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात अकलूज येथील सदाशिवराव माने विद्यालयाच्या प्रांगणात गोल रिंगण सोहळा संपन्न झाला. यावेळी विणेकरांनी हरिनामाच्या गजरात हर्षोल्लासाने धाव घेतली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन होताच जिल्हा प्रशासनाच्या वतीने त्यांचं स्वागत करताना खासदार धैर्यशील मोहिते पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा ऐवळे, सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवार इत्यादी उपस्थित होते.
ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात राज्यभरातल्या असंख्य दिंड्या सहभागी झाल्यात. हरिनामाचा जयघोष करत हे वारकरी पंढरीच्या दिशेने मार्गक्रमण करतायत. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन परंपरेची जपणूक करतायत. अशाच एका दिंडीशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पुरंदवडे या ठिकाणी आहे आणि माऊलींचा रिंगण सोहळा या ठिकाणी पार पडेल आणि त्यानंतर माऊली हे माळशिरस या मुक्कामी विसावणार आहेत. माझ्यासोबत आता एक दिंडी आहे, आपण या वारकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. माऊली जय हरी, रामकृष्ण हरी. तुम्ही आता वारीमध्ये आहात, आपली दिंडी कुठून आली आणि आपण कशा पद्धतीने हा सगळा प्रवास करत असता?
श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान दे सोमेश्वर देवाची दिंडी आहे आणि यंदा या दिंडीचं पंचवीसावं वर्ष आहे आणि आळंदीपासून पंढरपूरपर्यंत पायवारी आम्ही सर्व वारकरी सोबत चालत असतो.
हा सगळा एकूणच अनुभव कसा असतो? तुम्ही विणेकरी आहात आणि विणेकऱ्याला खूप महत्त्वाचं स्थान असतं दिंडीमध्ये.
त्याच्यात संप्रदायात माझ्या वडिलाची मिराशिगा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा. आमच्या वडिलांपासून ही वारी, वडिलांनी चौदा वर्ष केली, वडील असतानाच माझं हे अकरावं वर्ष आहे. पायीवारी करत असतो, त्याच्या कृपेने काहीच कमी पडत नाही. जे आपली अपेक्षा नसते त्याच्या कित्येक पट तो परमेश्वर आपल्याला देत असतो. आपण फक्त कुठंतरी आपण एक रुपया द्यायची भूमिका ठेवायची असती, मग त्याने किती आपल्या झोळीत टाकायचे ते त्याने ठरवायचं.
नक्कीच, खूप छान. ताई तुम्ही काय सांगाल, किती वर्षापासून या दिंडीमध्ये तुम्ही येताय?
पंचवीस वर्षे झाली. हा.
काय नाव तुमचं?
कमल विठ्ठल पवार.
आणि तुम्ही तुळस घेतली डोक्यावर?
हो.
तुळशीला खूप मोठा मान असतो.
हो, मान असतो, मला आवड आहे. हा.
आणि तुम्ही चालताय?
हो, पायवारी करतो.
आजी पण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांनाही खूप माणसं आहेत. आजी तुम्ही सांगा तुमचं नाव काय?
द्रौपदा सोपान सोरटे.
आणि किती वर्ष चालताय वारीमध्ये?
पंधरा वर्ष म्हणायचं.
पंधरा वर्ष झाली. तुमचं नाव सांगा.
भारती वसंत भांडवलकर.
कुठून आलात तुम्ही?
सोमेश्वर.
हा, किती वर्ष चालताय?
पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्ष.
हा.
कसं वाटतं एकूण वारीमध्ये चालून, काय अनुभव असतो?
अनुभव तसा चिकार आलेला आहे, म्हणजे आरोग्य बी चांगलं राहतंय आणि घरात बी सुख समाधान लाभतंय आणि सगळं चांगलं झालंय तेव्हापासून.
वा वा. माऊली तुम्ही काय सांगाल, किती वर्ष चालताय?
पाच वर्ष चालतो, पाच वर्ष चालतो. माणिक लक्ष्मण वेळी.
कुठून आलाय आणि?
हा, सोमेश्वरचं. चांगलं वाटतंय, चांगलं वाटतं.
खूप छान असा आनंदाचा हा सगळा सोहळा आहे. तुम्ही काय सांगाल, कुठून आलात आणि?
कॉलेज करून चौदा वर्ष झालं वारी करतोय.
कॉलेज करून?
कॉलेज करून.
काय शिक्षण झालं तुमचं?
एम कॉम लास्ट इयर करतोय आता.
हा.
आणि काय अनुभव असतो सगळा वारीचा?
छान, सगळे आनंद मिळतो आणि म्हणजे आनंद.
काय शिकलात वारीतून? वारीतून काय शिकायला मिळालं?
वारकऱ्यांची सेवा करायला शिकलो.
आणखीन काय आयुष्यासाठी काहीतरी मिळालं असेल ना, की काहीतरी या
भरपूर काही वारी करायला मिळा वारी करायला लागल्यापासून भरपूर काही मिळालं, आनंदी आनंद मिळाला.
या सगळ्या वारकऱ्यांचा जो आनंद आहे, हा आनंद आपण या सगळ्यांच्या चेहऱ्यावर पाहतोय. या दिंड्या जेव्हा या संपूर्ण वारी प्रवासामध्ये चालतात त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणातले अनुभव यांना येत असतात आणि हे अनुभव, ह्या अनुभवाची शिदोरी गाठीशी घेऊनच हे पुढचं आयुष्य जे आहे ते मार्गक्रमण होत असतं. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पुरंदवडेवरून.
ज्ञानेश्वर माऊलींची पालखी ही हळूहळू आता पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे, पण दरम्यान काही विहंगम दृश्य या पालखीची टिपण्यात आलेली आहे. आपण आपल्या स्क्रीनवर ही वारीची विहंगम दृश्य आपल्या जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. वारीची ही विहंग विहंगम दृश्य आपण जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांना दाखवतो आहोत. हिंगोलीमधून प्रशांत खिल्लारे यांनी ही विहंगम दृश्य टिपलेली आहेत. या रिंगणाची विहंगम दृश्य आपण जय महाराष्ट्रच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. माऊलींचा गोल रिंगण हे आज संपन्न झालं. अगदी भक्तिभावाने यावेळी वारकरी या गोल रिंगणाच्या वेळी तल्लीन झाले होते. माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी सोलापूर पोलीस विभागानं जोरदार तयारी केली आहे. याविषयी सोलापूरचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्याकडून माहिती घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पुरंदवडे या ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत आता इथल्या पोलीस विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर आहेत. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. सर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. एकूणच सगळी जी इथली पोलीस व्यवस्था आहे ती कशा पद्धतीनं करताय, कारण यावर्षी समाज खूप मोठा आहे आणि नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे.
यावर्षी आम्ही ज्ञानेश्वर महाराज माऊलींची जी पालखी आहे त्या पालखी बंदोबस्तासाठी जवळपास तीस पोलीस अधिकारी P S I A P I रँकचे, नंतर सहा पोलीस निरीक्षक, चार डी वाय एस पी आणि मी स्वतः अशा पद्धतीचे अधिकारी त्या डिप्लॉईड आहेत आणि जवळपास सातशे पोलीस कर्मचारी आणि चारशे होमगार्ड या व्यतिरिक्त दोन एस आर पी एफच्या कंपनी आम्ही डिप्लॉय केलेल्या आहे फक्त माऊलींच्या पालखीच्या बंदोबस्ताकरिता. यामध्ये आम्ही रोड पेट्रोलिंगसाठी वेगळे कर्मचारी नेमलेले आहे जे गेले पाच सहा वर्षापासून रोड बंदोबस्त करतायत, त्यांना अनुभव आहे. त्यामुळे रोडवरती जी वाहनं पुढच्या मुक्कामाला जाणं अपेक्षित आहे वेळेमध्ये, ती वाहनं ते वेळेत काढून देत आहेत आणि पालखीचा मार्ग मोकळा ठेवत आहेत.
रियाज पटेल,
यानंतर दुपारी इथे जे रिंगण आहे, रिंगण सोहळा जो होणार आहे, रिंगण सोहळ्यासाठी आम्ही आता वेगळा बंदोबस्त इथे नेमलेला आहे.
टी सी दोनशे बहात्तर रियाज पटेल. जे मगाशी बंदोबस्त सांगितलं ते बाजूला व्हा. मी जे नावं घेतलेत ना ते बाजूला व्हा थोडे.
त्या बंदोबस्ताचा आम्ही आता इथे डिप्लॉयमेंट सुरू आहे.
जे बंदोबस्ताची मी नावं घेतलेत ते बाजूला व्हा.
माऊलींची पालखी ही पंढरपूरपर्यंत पोहोचे पोहोचण्यासाठी आम्ही जो काही बंदोबस्त लावलेला आहे, तर आम्हाला विश्वास आहे की सर्व वारकऱ्यांना सुरक्षितरित्या आम्ही पंढरपूरपर्यंत पोहोचू आणि माऊलींच्या पालखीला कुठलीही अडचण येऊ देणार नाही याची आम्हाला खात्री आहे.
रियाज पटेल.
सर, तर संपूर्ण जिल्ह्याचा जर आपण विचार केला, पंढरपूर हा सोलापूर हा शेवटचा टप्पा आहे. पंढरपूरमध्ये पालखी लवकरच दाखल होईल. साधारणतः किती अपेक्षा आहे यावर्षी वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होतील असं वाटतंय?
यावर्षी अशी अपेक्षा आहे की जवळपास दहा बारा लाख वारकऱ्यांची अपेक्षा आहे, जास्तही असू शकते संख्या, कारण आतापर्यंत असा अनुभव आहे की मागच्या वर्षी जितकी संख्या होती त्यापेक्षा निश्चितच जास्त वारकरी यावेळेला वारीमध्ये सहभागी झालेले आहे.
धन्यवाद सर, आपण आपल्याशी बोललात त्याबद्दल. तर हे होते यावलकर आणि त्यांनी या सगळ्या बंदोबस्तासंदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पुरंदवडेवरून.
आषाढी वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने सांगली जिल्हा परिषदेच्या वतीने वारी मार्गावर आरोग्याची वारी पंढरीच्या दारी उपक्रम राबवण्यात येतोय, ज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने वारकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना औषधोपचार देण्यात येत आहेत. या निमित्ताने आटपाडी या ठिकाणी अनेक दिंड्यांचा रिंगण सोहळा पार पडला. या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी विठुनामाचा गजर करत रिंगण सोहळ्याबरोबर वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये देखील सहभाग घेतला. जवळपास साडेचार हजार वारकऱ्यांची तपासणी या निमित्ताने करण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीने महिला संतांची माहिती आणि महती सांगणारा चित्ररथ साकारण्यात आलेला. आपणही आनंद घेऊयात त्या चित्ररथाचा.
लवकर यावे गणपती राया, लवकर यावे गणपती राया, सभेत येऊन मती द्यावी माया. लवकर यावे गणपती राया, लवकर यावे गणपती राया, सभेत येऊन मती द्यावी माया. लवकर यावे गणपती राया, लवकर यावे गणपती राया, सभेत येऊन.
तर याविषयी प्रसिद्ध भारुडकार अनिल केंगार यांच्याकडून याविषयी माहिती जाणून घेतलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूया.
Jai Hari Vitthal. Jai Hari Vitthal या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पालखी मार्गावरती जे वेगवेगळे उपक्रम आहेत हे उपक्रम तुमच्यापर्यंत चालवण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा प्रयत्न आहे. आता मी तुमच्यासमोर जी मंडळी आत्ता माझ्याबरोबर आहेत हे सगळे महाराष्ट्र सांस्कृतिक संचलनाच्या वतीनं या ठिकाणी चित्ररथ सादर करतायत आणि या चित्ररथाच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा एक प्रयत्न महाराष्ट्र शासन करत आहे. आणि या महाराष्ट्र शासनानं यावेळेला जो विषय निवडलाय तो महिला संतांचा आहे. या चित्ररथाच्या माध्यमातून हा विषय सगळा काय आहे आणि हा कशा पद्धतीनं मांडला जातो हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. माझ्यासोबत सुप्रसिद्ध भारुडकार अनिल केंगार आहेत, आपण त्यांच्याकडूनच याबद्दल माहिती जाणून घेऊया. अनिलजी, कार्यक्रमात स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये आपलं. एकूणच हा सगळा उपक्रम काय आहे आणि याच्या पाठीमागचा, आयोजना पाठीमागचा नेमका हेतू काय आहे?
शासन आणि प्रशासन यांचा मूळ उद्देशच हा आहे की कन्या ही आज जागतिक स्तरावरती गाजते, म्हणून संतांनी, महिला संतांनी केलेलं कार्य हे आपण चित्ररथाच्या माध्यमातून या वारीमध्ये यावर्षी आपण विविध उपक्रम राबवूया. यामध्ये संत सोयराई, जनाई, मुक्ताई, त्याचप्रमाणे आमची कान्होपात्रा यांच्या जीवनचरित्रावरती आमचे सर्व कलाकार नाटिका सादर करतायत. आमच्या जनाई म्हणायच्या, डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, कुठंतरी स्त्री पुरुष समानता कागदाव नको आहे, ती आपण प्रत्यक्षात उतरवली पाहिजे. म्हणून भारूड असेल, पोवाड असेल, आमचे ब्रह्मानंद शाहीर असतील, त्यांची टीम असेल, आमचे सर्व कलाकार असतील, ज्या लोककला जपण्याचं, जतन करण्याचं, संवर्धन करण्याचं आणि युवा पिढीला बाबा आपल्या पारंपरिक लोककला या अशा पद्धतीने आहेत आणि त्यातून एवढं उद्बोधन होऊ शकतं, एवढं प्रबोधन होऊ शकतं आणि त्यातून ज्ञानदान होऊ शकतं. मोबाईलच्या जमान्यात या व्यतिरिक्त वेळ घालवू नका आणि वारी पाऊले चालती पंढरीची वाट या वारीला परंपरा आहे, प्रथा आहे, ही शासन उत्तम प्रभा प्रकारे राबवत आहे.
वा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अतिशय स्तुत्य असा उपक्रम तुम्ही सादर करताय महाराष्ट्र शासनाच्या वतीनं. आपण हा चित्ररथ आत्ताच बघितला आणि आपण या चित्ररथाच्या पाठीमागचा जो उद्देश आहे तो उद्देश जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी नातेपुतेवरून.
Jai Hari Vitthal सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात दररोज भाविकांना प्रश्न विचारले जातात आणि अचूक उत्तरं देणाऱ्या भाविकांना राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं आकर्षक बक्षिसं देण्यात येतात. पाहुयात.
मध्ये आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज पुन्हा एकदा माझ्यासमोर असंख्य माऊली आहेत आणि यांना पुन्हा एकदा मी प्रश्न विचारणार आहे आणि योग्य उत्तर देणाऱ्या आमच्या माऊलींना मिळणार आहे आमच्या राजबिंदू, ग्रीन गोल्ड सीड्स आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक यांच्या वतीनं एक छोटंसं गिफ्ट. तर चला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, सगळ्यांनी प्रश्न ऐका आणि ज्यांना उत्तर येत आहे त्यांनी हात वर करा. कोणीही उत्तर फोडायचं नाही. जर तुम्ही उत्तर फोडलं तर ते उत्तर, तो प्रश्न आम्ही बाद करणार. ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेले दोन ग्रंथ सांगा. ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेले दोन ग्रंथ. या, नाव सांगा तुमचं,
माझं नाव हनुमान कैतके,
कुठून आलाय?
रायमो या ठिकाणाहून आलेलो आहोत. ज्ञान बीड या ठिकाणाहून आलेलो आहोत.
बरं, आता सांगा उत्तर. कोणते दोन ग्रंथ?
ज्ञानेश ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ हा ग्रंथ लिहिलेला आहे व त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांनी अमृतानुभव नावाचा एक ग्रंथ लिहिलेला आहे.
अगदी बरोबर, हरिपाठ, अमृतानुभव आणि मुख्य म्हणजे ज्ञानेश्वरी ही माऊलींनी लिहिलेली आहे. अगदी उत्तर बरोबर आहे. आपण यांना देऊया आमच्या राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन तुमचं. आणि पुढचा प्रश्न, माऊलींच्या सोहळ्यामध्ये, पालखी सोहळ्यामध्ये मानाचं भारूड होतं, सगळ्यांना माहिती आहे. हे मानाचं भारूड कुठे होतं? या, उत्तर सांगायचं नव्हतं पण तुम्हाला एकट्यालाच येते त्याच्यामुळे. हा, नाव सांगा तुमचं,
गोरख कनोजे, बीड.
कुठून आला? बीडवरून. आणि आता उत्तर सांगा.
हा. वेळापूर इथे माऊलीच्या.
बरोबर, वेळापूर इथं माऊलींचं मानाचं भारूड होतं.
हा.
टाळ्या वाजवा. आपण यांना आमच्या ग्रीन गोल्ड सीड्सच्या वतीनं देऊया ही छोटीशी भेट. अभिनंदन सगळ्यांनी, पुन्हा एकदा टाळ्या वाजवा जोरदार. आणि आता वळूया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. माऊलींच्या सोहळ्याचं जे नियंत्रण आहे ते नियंत्रण कोणाकडे असतं? या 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 बाबा,
माऊलीच्या नारायण महाराज डिसले, बीडहून, ज्ञानेश्वर संस्थान बीड.
तुमचं नाव सांगा, कुठून आले? आता उत्तर.
माऊलीच्या सोहळ्याचं नियंत्रण बाळासाहेब चोपदार यांच्याकडे असतं.
अगदी बरोबर. चोपदार यांच्याकडे माऊलींच्या सोहळ्याचं नियंत्रण असतं. तुम्हाला महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या वतीनं, आमचे सहप्रायोजक आहेत त्यांच्या वतीनं ही छोटीशी भेट. अगदी छान. आणि आता या प्रश्नमंजुषेमधला आपण शेवटचा प्रश्न विचारूया. माऊली आणि सोपानदेवांची भेट होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे या सोहळ्यामध्ये. ही भेट कुठे होते? नाही, या
बबन रघुनाथ वनवे,
कुठून आलात
ह्याच्या ज्ञानेश्वर आश्रम,
सांगा आता.
येळापूर.
वेळापूर मध्ये होते असं म्हणतायत, हे उत्तर बरोबर आहे का?
सासूरमध्ये होती.
नाही नाही, अगदी बरोबर. कोण बोललं? तोंडले बोंडले, तोंडले बोंडले, अगदी बरोबर.
तोंडले बोलले.
नाही नाही, तोंड तोंडले बोंडलेला सोपानदेव आणि माऊलींच्या पालखी आहे. हा द्या, आपण त्यांनाच बक्षीस देऊया. राजबिंदू या आमच्या प्रायोजकांच्या वतीनं हे छोटंसं गिफ्ट. अभिनंदन आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि याबरोबरच आजच्या प्रश्नमंजुषा या भागात इथेच थांबतोय.
देव भुलला भावासी सांडूनिया वैकुंठासी, उघडा आला पंढरपुरा तो परात्पर सोयरा. पाहुनिया पुंडलिका भुलला तयाच्या कौतुका, उभा राहिला विटेवरी एका जनार्दनी हरी. Jai Hari Vitthal. सहप्रायोजक Rajbindu, Manke hearing services Pune, green gold seeds, Rajshri lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात आज इतकंच. रामकृष्ण हरी.